काय आम्ही शेतावर आलेलो कोळगावला. बघा पाणी बघा. ते बघा आमची मम्मी. अरे बाटली मॅन
काय तिकडे बघा काय
प्यायचं पाणी आहे ना तो अक्कल आहे का?
काय काय काय
आसमानी की उंचाई कुठं? हुशार! हुशार! Enemy spotted. चप्पलच गेली पाहिजे. तर भाई रोड बसली गेला कारण की चिखल उचल.
बाई
हा, नाडी आहे, घाबरू नको. तर मग घाबरलो नाही. चल इकडून. भाई त्या दिवशी तर मोराचा आवाज येत होता ना, कसा येत होता? अरे कुत्र्याचा आवाज काढलास तुम्ही. यो मोरीत आहे. काही नाही. हलू हलू छत्रीतल्या पलाला मेहनती पोऱ्या म्हणा ते व्हिडिओ कर, नुसतं सांगते व्हिडिओ कर.
ए
हे काढली व्हिडिओ घे आता. आता खण, आता पळ नको का खण, नाही तर व्हिडिओ आडी बोलशील ना पलाशील. बघू आताच आहे सगळा.
असं काही नाही, खाण्यासाठी काही मेहनत करायला लागतं.
हा, फुकट खाऊन देणार नाही. मी मेहनत करायला नको तुला.
हे तुझ्या व्हिडिओ काढायची काम करतो अरे
ए त्याचं ते कापार कुठे गेलं आपलं? ते बाजूवाले नेलं वाटतं.
पळून जेवायला गेलो दोन मिनिटं आधी कापडच गायब. या छत्र्या घेतल्यानंतर
काय करशील आता, जाऊ दे. मी पण आता खंताव.
हे का ना
काही शूटिंग चालू
माझी ना
कामावर माणसे मिळली जातील पाचशे रुपये हजेरी खाऊन पिऊन
आहे का कुठं काम?
आहे ना.
उद्या ना आम्हाला काम नाहीये.
का
मिळेल का?
मग बाई तुला माकवला शी, बाई तुला माकवला.
एक तर गाई जर ऐकलेलं आहे ओरडा.
काय बाप्पा विना काय नाही फेकला उलटा. ए विना दाखव ना.
तर गाई
खानाला आलाय का मस्ती करायला आलाय?
आता मी भारा वाहत आहे. तर गाई तुम्हाला आता एक चमत्कार दाखवतोय बघा. इथून पाणी जातो, इथून निघतो. मॅजिक.
हे बघा गाईस, हे बघ इथल्या रस्सी सोडता इकडचं येईल.
हा तुम्ही चमत्कार कधी बघितला नसेल. हा बघा,
हे बघा इथल्या रस्सी सोडता इकडचं येईल.
सोड. आली नाही मग?
सोडली बघ, आली का?
नाही आली, नाही आली.
आली का? आ काय गेला
टाकलीच नाही तर येईल कुठल्या?
आता बघ टाकली तिथे.
नाही आली. सोड ना तू,
जायच नाही ते काय.
नको राहू दे मग. गाईज निखिलला भेटलेले आहेत फुला. लय भारी फुला ना. तर फोटो काढ त्याच्या. बस फोटो काढतो बस. असं असं दे बेटी असं कधी. अय्यो हा मस्त. चल निघत आला फोटो. ए उर्र हुशार ले भाई.
हे जलपर
यांची काही भांडण संपणे कुठे ना कुठे भांडण चालू असतंच. अरे सॉरी सॉरी बाबा. तर काय जा बघा सस्ता दब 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 डब्बा. हा
अख्खा बुरला होता पूर्ण, लगेच या तिथपर्यंत बुरला होता, अख्खी होल बुरली होती.
हो माहिती आहे, बघला ना. काय रे
अन्ना किती काकी
पकड ना त्याला.
चावल मुंबई
मुंडी आहे काय? ना माझं हे बघ दिसलं दिसलं, हे बघ. पकडा ना त्याला, ये पकडू.
काय
ये इथं मुंडी आहे.
आला का?
हो आला. ये बघ ये बघ ये बघ.
आला का? अरे कुठे आला माझा?
<laughs> हुशार या हुशार.
अरे बूट कुठे गेला?
कुठे गेला तिथे?
हे बघ, हे बघ. कुठे आहे?
हे इथं आहे
हे बघ, हे बघ, वरती चालला.
बाजूला आहे ना मग. हे बघ इथं आहे.
कुठे आहे? हे बघ.
यो बघ,
कुठे रे? भेटला माझा.
यो काय हे नको मारू नको.
मुंडी. अरे काय?
मथुर का सोन्या, सोन्या की मथुर. मथुर की सोन्या, सोन्या की मथुर. कर अटॅक कर. असं आलो ना, असं लोलवीन ना तुला. फेक मूठ फेक. असू दे. तर गाईज मम्मी आणि मोठी आई सकाळपासून काम करत आहे, करून करून टाकल्या. त्यांचं काम कमी ना वाता जास्त. लावा लावा. माको माको भिजो भिजो तिला भिजो.
बावीस मार खाएगा हा? इतना मार मारूंगी ना पूरा खिलाड़ा है मुझे.
My name is John Cena.
गया गया.
ले भाई.
ए पाण्यात लागल पप्पाची बसायला पाहिजे.
तर काय तर आम्ही पाणी थांबवलेलं आहे. उठ उठ उठ.
ए
फेक फेक.
ए
निके नको राडी वाडी तो सोड.
फेकला गेला.
निकेश बाबा तुझ्या अंगावर.
ये
ए सुन ना उसका, सुन ना. ए सुन ना उसका, तो सुना रही है तेरे को. ए माझ्या अंगावर उरला ना फक्त.
उडा बघ बघ.
चला पटकन चला.
ठीक आहे, बस ठीक आहे, बस. बघा असा बेकी चिखोल.
ए निघला पोपट.
तर काही आता दोन शेतं लावून झालेले आहेत. आता आम्ही जाऊ घरी. तर आजचा व्लॉग इथे एंड करणार आहे. Bye bye.
काय तिकडे बघा लांबची सीन.
हा बस झालं. तर दात पडायला पाहिजे. तू पण जा.